KSR pipe fitting आपण बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी यांची फिटिंग चालू आहे बघा. जे काही मोठाले 6 इंची पाईप असतात पाईपलाईनसाठी, त्यांची फिटिंग हे व्यवस्थित करून देतात.
काय तर्फे होती एकच.
एकदम व्यवस्थित फिटिंग झालेली मित्रांनो.
5 मिनिटे.
5 मिनिट ठेवावं लागतं. हां, हे पाईप कशाला वापरले ते याचा वापर कशासाठी होतो?
जलजीवनच्या पाण्यासाठी.
जलजीवन अंतर्गत हे गावासाठी लांबून असे पाईपलाईन आणण्यासाठी ह्या पाईपाचा वापर केला जातो मित्रांनो. याची गॅरंटी आहे का फिटिंगची?
100 वर्षाची गॅरंटी.
100 वर्षाची गॅरंटी मित्रांनो. आता गॅरंटी कशाची मिळत नाही, पण यांच्या फिटिंगची 100 वर्षाची गॅरंटी. तुमची कंपनी
कंपनी आपल्याकडे नसती, कंपनी गुत्तेदाराकडे.
कॉन्ट्रॅक्ट घेतलेले का?
हा,
कॉन्ट्रॅक्ट घेतलेले मित्रांनो यांनी.
आपल्याकडे नुसतं जॉईंट द्यायचं काम.
जॉईंट द्यायचं काम करते. सगळी व्यवस्था याच्याकडं, जनरेटर, गाडी, सगळे लेबर सोबत येत होते. तर मित्रांनो, आपण यांच्याकडून यांचा संपर्क नंबर घेऊ आपण. तुमचा नंबर सांगा ना आम्हाला.
9284734482. अजित भुतेकर,
कोणत्या ठिकाणी राहता आपण?
शिंदेवडगाव, तालुका घनसावंगी.
जिल्हा जालना. तर मित्रांनो, निश्चितच तुम्हाला जर तुमच्या गावाकडे कॉन्ट्रॅक्टदार पाहिजे असेल हे पाईप फिटिंग करण्यासाठी, तर हे व्यवस्थित फिटिंग करून देते. त्यांचा संपर्क नंबर घ्या तुम्ही आणि यांना कॉल करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.